नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या फिरस्ती ग्रुपमध्ये आपलं स्वागत आहे. आज न ठरवताच फिरायला निघालो आणि पुणे सातारा महामार्गावर खेड शिवापूरच्या परिसरात पुण्याकडून साताऱ्याकडे जाताना उजव्या बाजूला वरवे नावाचं गाव आहे. या वरवे गावातून पुढं जात असताना हा एक छोटासा धबधबा आपल्याला दिसतो. खरं तर हा जमिनीलगत असणारा धबधबा आहे, पण एक वेगळाच धबधबा म्हणून हा एक सुंदर धबधबा दिसतो, ज्याच्यामध्ये पाणी खूप उंचावरून जरी पडत नसेल तरी पाण्याचा प्रवाह आणि तिथं नैसर्गिकपणे तयार झालेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरून उतरणारं पाणी, असा हा सुंदर नजारा इथं बघायला मिळतो.